मित्रांनो, राजकारण म्हणजे संघर्ष, लोकांचा आवाज आणि एका समाजाचं भवितव्य घडवण्याची प्रक्रिया सुद्धा. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा आंदोलनाची ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला हलवून टाकलं, मराठा आरक्षण. आणि त्या आरक्षणाला एक नवा वळण देणारा मुद्दा समान आडनाव. मराठ्यांचे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांचा हा नवा मुद्दा फक्त कानाकोपऱ्यातला प्रश्न नाही, हा एक सामाजिक क्रांतीचं बीज आहे. कारण जर समान आडनाव हा निकष प्रशासनानं मान्य केला तर मराठा आरक्षणाला खूप मोठा फायदा होईल आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावर, समाजावर आणि येणाऱ्या निवडणुकांवर खोलवर पडेल. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची गाठ दोन हजार दहाच्या दशकात बांधली होती. सुरुवातीला हे आंदोलन आरक्षणासाठी एका छोट्या सामाजिक चळवळीप्रमाणे सुरू झालं, पण त्यांनी त्याला एक प्रचंड आकार दिला. उपोषण, मोर्चे, मोठी सभा आणि थेट राज्य शासनाला आव्हान. दसरा मेळाव्यात त्यांनी घोषणा केली, समान आडनाव हे निकष आरक्षणासाठी वापरावे. याचा अर्थ काय? तर मित्रांनो, महाराष्ट्रात सुमारे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी आहेत. या नोंदी प्रत्येक गावात विविध प्रकारे असतात. जर एका गावात अनेक लोकांचे आडनाव एकसारखे असतील तर त्या आडनावाच्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र असेल तर इतरांना देखील सोपा मार्ग मिळेल. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, तुमच्या आडनावापैकी जर कुणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर तुम्ही देखील अर्ज करू शकता, त्यासाठी प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. हे फक्त एक प्रशासकीय बदल नाही तर एक मोठा सामाजिक निर्णय. मित्रांनो, सामाजिक दृष्टीने पाहिलं तर समान आडनाव हा मुद्दा अगदी खोलवर आहे. मराठा समाजामध्ये आडनाव हे फक्त नाव नाही तर एक ओळख आहे. ते कुळ, नातेवाईक आणि एकजूट दर्शवतात. जर समान आडनावाला आरक्षणाच्या निकषामध्ये मान्यता मिळाली तर एक सामाजिक बंधन म्हणू शकतं. पण विरोधकांचं म्हणणं आहे यापूर्वी फर्जी प्रमाणपत्रांची तस्करी वाढेल, आरक्षणाचा गैरफायदा होईल. हे ॲग्रीमेंट फक्त प्रशासनापुरतं नाही तर राजकीय पटलावर देखील मोठं वादग्रस्त ठरणार आहे. मित्रांनो, राजकारणात एक मोठं हत्यार ठरू शकतं, कारण महाराष्ट्रातील निवडणुकीत मराठा समाजाचा मोठा वाटा आहे. जर समान आडनावाचा निकष मान्य झाला तर आरक्षणाच्या यादीत अनेक नवीन अर्जदार सामील होतील. हा मुद्दा फक्त सामाजिक नाही तर निवडणुकीच्या रणभूमीत एक नवा विषय बनेल. मनोज जरांगे पाटील यांचं हे आव्हान म्हणजे केवळ आरक्षणाचा प्रश्न नाही तर मराठा समाजाच्या एकतेसाठी एक नवा अध्याय. मित्रांनो, प्रशासनासाठी हा मुद्दा खूपच कठीण आहे. Hyderabad Gazette मध्ये समान आडनाव याचा उल्लेख नाही, त्यामुळे प्रशासनाला हा निर्णय स्वीकारायचा आहे की नाही हे अस्पष्ट आहे. जर त्यांनी मान्यता दिली तर यामुळे समाजात एक मोठा बदल होईल, विरोधक आणि समर्थक यांच्यात संघर्ष वाढेल. हे फक्त एक सामाजिक लढाई नाही तर प्रशासन आणि राजकारण यांच्यातील संघर्ष आहे. मित्रांनो, विचार करा, जर प्रशासन समान आडनावाचा निकष न स्वीकारलं तर महाराष्ट्रातील आरक्षणाचा नकाशा बदलू शकतो. अनेक गावांमध्ये एकाच आडनावाची अनेक लोक मोठ्या प्रमाणावर आहेत, त्या प्रमाणपत्रांच्या यादीत मोठा बदल होईल, राजकीय ध्रुवीकरण वाढेल. मनोज जरांगे पाटील यांचं आव्हान स्पष्ट आहे, समान आडनाव असलेल्या प्रत्येकाने आपला अर्ज दाखल करून आपला हक्क मिळवावा. हे आंदोलन फक्त आरक्षणासाठी नाही तर मराठा समाजाच्या ओळखीची लढाई आहे. मित्रांनो, समान आडनाव हा मुद्दा केवळ कागदोपत्री प्रश्न नाही, हा मुद्दा आहे एका सामाजिक चळवळीचा, एका भावनिक आंदोलनाचा आणि एका राजकीय निर्णयाचा.
Manoj Jarange पाटील यांनी याला आंदोलनाचा आकार दिला आणि आता याचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणावर खोलवर जाणार. भविष्यात हा विषय फक्त एक वादग्रस्त मुद्दा राहणार नाही, तर मराठा आरक्षणाच्या इतिहासातील एक मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.